दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
हे माझं दैवत आहे, समाजाचं दैवत आहे, त्याच्यावरती मी अधिक बोलणार नाही. माझा फोकस हा आता संतोष देशमुख, महादेव मुंडे आणि हे भ्रष्टाचार या सगळ्यावरती आहे आणि मी हे तडीस नेऊन लावणार आहे. आणि मला आनंद आहे की मसाजोगकर आणि संतोष देशमुखचं कुटुंब हे मला वाटतं माझ्या बाजूने बोलले बरं का. मला कोणाचं बाकी काहीच नको, ते कुटुंब बोललं त्यात मी समाधानी. आणि ह्याच्या बाबतीत मी शेवट पण ए टू झेड यांचं नीट वाकडं केल्याशिवाय मी काय आता स्वस्थ बसत नाही, एवढं माझं मत आहे.
हा विश्वास नसता झाला बरं का, पण काय असतं, भोळा समाज सत्य आहे, खूप दयाळू आहे मराठा समाज आणि सरळ आहे. ते आपलं देतं विश्वास टाकून ह्यो माणूस चांगलं काम करतो. जसं की माझ्या गोरगरीब मराठ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मी एक इंच सुद्धा मागं पुढं नाही सरकलो. शपथ सांगतो, मी कसलेच कोणचे सेटलमेंट का काय म्हणते ते नाही, मॅनेज नाही, फुटलो नाही, कोणाच्या दाराला शिवलो नाही, मंत्रालयापर्यंत आत्तापर्यंत गेलो नाही. काय बोलायचं ते व्यासपीठावरतीच बोललो समाजासमोर. मी माझ्या समाजाचा विश्वासघात नाही होत दिला. तसंच झालं की कुठंतरी लय दिवसानं मराठ्यांनी एका राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवला होता, आमदारावर, आणि लय जीव लावला. मी आता लय लावला धसांना, प्रचंड जीव लावला. वाटतच नव्हतं असं होईल. त्याला काय झालं एवढं एवढं भेटायला त्याला काय झालं? उलट त्यांनी असं करायला पाहिजे होतं, जर त्यांच्यावरती दबाव असला पक्षाचा की तू तिथं जाय, त्या धनंजय मुंडेकडे जाय, त्याची भेट घे आणि जरा ते मिटतंय का बघ, मिटून घे, असं सांगितलं का म्हणून काय अध्यक्ष हा ते बावनकुळे साहेबांनी सांगितले ते मिटून घे. यांनी एक विश्वास जिंकणं खूप गरजेचं, लाट ही लक्षात आली पाहिजे. आणि ते मुरब्बी आमदार आहे, ते काय नवीन नाही, मंत्री पण राहिले. त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं मीडियाच्या बांधवाच्या समोर येऊन, मला पक्षाने दबाव आणला त्याची भेट घे म्हणून, आणि ते मॅटर दाबून टाक, मिटून घे, असं सांगितलं. मी मीडियाच्या बांधवाच्या समक्ष सांगतो, मला धनंजय मुंडेची भेट घ्यायची नाही असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं. मी आत्ता पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा देतो. राज्यातनं त्या माणसाला काय केलं असतं मराठ्यांनी सांगता नसता आला. एक लाख सदुसष्ट हजार मतांनी पुन्हा निवडून आले असते जर उभा राहिले.
परभणी तर
लय जीव लावला, न्याय मिळणार नाही, नाही कोणालाच मिळणार. जर तुम्ही लोकांना येड्यात काढणार असला तर न्याय मिळणार नाही. ना सोमनाथ सूर्यवंशीला मिळणार, ना वाकोडेंना मिळणार, ना ते मुंडेचे दोन तीन मर्डर झाले त्यांना मिळणार, ना संतोष भायांना देशमुखांना मिळणार, न्याय मिळणार नाही. कारण यांनी कोणाला आणखीन संतोष भाईच्या मॅटरमध्ये सहआरोपी केलं, चार्जशीटमध्ये आणखीन मोबाईल आला नाही, त्यांना कोणी सांभाळलं ते पण नाही आलं, त्यांनी कुठे घरी ठेवलं ते पण सहा रुपये नाही केले, गाड्या कोणी वापरल्या ते पण चार्जशीटमध्ये आणखीन आलं नाही. असे कित्येक तरी आहेत त्यांचे जे जे आरोपी आहेत यांची ते काय काय नाव आहे कोण बोलते सरमाड का खरमाड ते मध्ये जाऊन पडले ते खंडणी मागणार, त्यांच्या अं, आणि त्या आरोपींच्या संपत्ती जप्त केल्या नाही. ही पैसा कोणासाठी त्यांनी ही माया जमवली हे पण अं, तपासात नाही. म्हणून अं, हे मॅटर असं वाटतंय की हे आरोपी अं, सुटतील, कारण ते ईडी चौकशी आतापर्यंत लागायला पाहिजे. साधे साधे पोराच्या मागे पोलीस लागत होतो. साधे साधे एक कमेंट टाकली होती आमच्या एका पोरानं, अं, तर ते आठ महिने मुंबईला होते जेलमध्ये. जेलमध्ये कमेंट कमेंट अय फडणवीस साहेब परत त्यांना बोलल्यावर काय होतं, त्यांना लेकरू राग मला नाही निघत दम. हा, कारण मी गरीबाचा लेकरू आहे, मला एखाद्या गरीबाला फसवलं ना तर मला लई होता.